नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावरती कोणकोणत्या सदस्यांना जाब विचारला गेला, कोणकोणत्या सदस्यांचा क्लास घेतला गेला आहे ते आपण पाहूयात. आतापर्यंत पाहिलं तर दोन प्रमो समोर आलेले आहेत, एक आर्याचा प्रमो आहे आणि एक संग्रामचा प्रमो आहे. आर्याला काय म्हटलं मी ते तुम्हाला सांगतो की रितेश भाऊ आर्याला म्हटलेत की तुम्ही स्वतःला काय समजता, तुम्हाला राग आला की कोणावरही हात उचलणार. आर्या, तुम्ही जे केलं ते 100% इंटेन्शनल होतं. मी बिग बॉसला रिक्वेस्ट करतो त्यांनी आपला निर्णय सांगावा. आता बिग बॉस नेमका काय निर्णय घेणार आहेत काय नाही ते आता आपल्याला आजचा एपिसोड जर पाहिला तर त्यात कळेलच. पण आर्याला जे आहे ते जेलमध्ये देखील टाकण्यात आलेले आहे, तुम्ही ते पाहिलंच असेल आजच्या एपिसोडमध्ये. आणि हे ॲग्रेशन जे आहे ते घरामध्ये खूप चाललं आहे, फक्त हे हिच्याकडून झालेलं नाही आर्याकडून, तर घरामध्ये प्रत्येक सदस्य खूप जास्त ॲग्रेसिव्ह होतोय आणि ॲग्रेसिव्ह टास्क खेळतोय आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत. त्याच्यानंतर येऊयात आपण संग्रामकडे. संग्रामला रितेश भाऊ काय म्हणाले ते आपण पाहूयात की आल्या आल्या जर संग्रामचा आपण पाहिलं वाईल्ड कार्ड म्हणून तर त्याने आल्या आल्या निक्कीला पाण्यात ढकलून दिलं होतं. बाकीचे तसं असं वाटलं होतं की खूपच जास्त स्ट्रॉंग असा वाईल्ड कार्ड आहे, पण त्याच्यानंतर आपल्याला संग्राम कुठेच दिसला नाही. गेममध्ये एवढा काही खास दिसला नाही, गेम संपल्यानंतर तर कुठेच दिसला नाही संग्राम. आणि त्याच्यामुळे रितेश भाऊंनी त्याचा देखील क्लास घेतलेला आहे. रितेश भाऊ काय म्हणाले तर संग्राम तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, पण बिग बॉसच्या घरात तुम्ही मिस्टर इंडिया आहात, म्हणजे तुम्ही दिसत नाही, दिसतच नाही आहात तुम्ही. महाराष्ट्राची अपेक्षा होती की या घरात एक वाईल्ड कार्ड यावा, त्याने एक अख्खा गेम पलटवून टाकावा. बिग बॉस मराठीच्या घरात तुम्ही वाईल्ड कार्ड म्हणून आला नाहीत तर माइल्ड कार्ड म्हणून आला आहात, असे देखील जे टीका आहे ते इथं रितेश भाऊंनी आपल्या संग्रामवर केलेली आहे. म्हणजे संग्राम जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर एकदा वाईल्ड कार्ड एंट्री घेतली तेवढा दिसला, त्याच्यानंतर संग्राम आपल्याला कुठेही जास्त काही दिसलेलं नाही आहे, कुठेही जास्त स्टँड घेताना दिसलेला नाही किंवा कुठे वेगळं काही करताना आपल्याला ते पाहायला भेटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या ज्या होप्स आहेत त्या खूप जास्त होत्या संग्रामकडून, काहीतरी आतमध्ये जाईल, कुठेतरी गेम पूर्ण पलटवून टाकेल, पण घरामध्ये काहीच घडलेलं नाही, वेगळं असं काहीच झालेलं नाही आणि संग्रामच घरामध्ये गायब आहे. त्याच्यामुळे रितेश भाऊ जे आहेत त्यांनी संग्रामची देखील क्लास घेतलेली आहे. तर मित्रांनो, आता अजून खूप सारे प्रमो यायचे बाकी आहेत, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूयात. आज अजून खूप साऱ्या सदस्यांची क्लास घेतली जाणारच आहे, पण संग्रामची आणि जे आपले आर्या आहे त्यांची क्लास घेतलेली आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.